त्वरित विकणे आहे. 1 एकर जागा, प्रशस्त इमारत, ऑफिससाठी, दुकानसाठी लागणारे फर्निचर, टेबल, खुर्ची, कोच, कपाट सर्व विकणे आहे. विटा सांगली रोड रस्त्यालगत श्रीमंगल कार्यालयासमोर विटा. संपर्क 9923100888. बाळासाहेब,तुमच्या स्वभावाचा आम्हाला फायदा होणार, पडळकर यांचे मोठे विधान. सामाजिक व राजकीय क्षेत्रात अग्रभागी राहून कार्य करणारे बाळासाहेब उर्फ सुरेश मेटकरी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा अभिष्टचिंतन सोहळा चौकात ब्रह्मानंद पडळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना ब्रह्मानंद पडळकर म्हणाले, बाळासाहेब,तुमच्या स्वभावाचा आम्हाला फायदा होणार आहे. यावेळी बाळासाहेब मेटकरी यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नेते मंडळी व हितचिंतक उपस्थित होते. पहा ब्रह्मानंद पडळकर काय म्हणत आहेत.
वतीनं आणि विटापूर सर्कलच्या वतीनं मी बाळासाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. खरं तर वाढदिवस आपण साजरे केलंच पाहिजे. मला वाटतं इथं आपला दुसरा बड्डे आहे. पहिला सागरभाऊचा झाला आणि त्यावेळी पण सागरभाऊला मी शुभेच्छा दिल्या आणि आज दुसरा बड्डे बाळासाहेबाचा आहे. एक चांगल्या माणसाचा बड्डे करायचा आपल्याला योग येतोय. हा आदर्श आहे. तो कुठल्याही पार्टीचा असू द्या, प्रत्येक माणसासंग बाळासाहेबाचा संबंध चांगला आहे. कुठेही जावा आणि कुठल्याही माणसानं मदत मागितली तर बाळासाहेबांच्या गावा नकारार्थी शब्द नाही, हो म्हणणार. आणि त्यांना फार ते सीताफळीची बाग, ते ज्यूस, परत बरं बरं त्यांचे उद्योग आहेत ते. तर त्या उद्योगामधनं सुद्धा समाजकार्य करणं फार महत्त्वाचं आहे. राजकारणात तर त्यांनी केलेलं बघताय, नगरसेवक त्यांनी चांगल्या पद्धतीने बसवले किसना, त्यामुळे हे माणूस आपल्याला फायद्याचा आहे, त्याला सोडून चालणार नाही. त्यामुळं मी बाळासाहेबांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. बाळासाहेब,तुमच्या स्वभावाचा आम्हाला एवढा फायदा होणार आहे, कारण तुम्ही आता घरातून बाहेर पडलं पाहिजे. आता तुम्ही पुन्हा आता ते आईस्क्रीमचा गाडा, पुन्हा शेतात आणि जर त्यात करत बसला, आता आपली पोरं बराबर लागली कार्य करत राहतील. आणि मला सुद्धा आनंद आहे, कारण एका चांगल्या माणसाचा बर्थडे आपण करतोय आणि त्यासाठी सारे कष्ट घेतलं, ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्याचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि बाळासाहेबांना मी गुरुबाचरणी मायाचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला दीर्घायुष्य लाभू द्या, तुम्ही शतायुषी व्हा आणि तुमच्या घरी कुबेराची संपत्ती आहेच आणि सुद्धा त्यांच्याकडे लक्ष्मीनं पाणी भरलं तर काय अडचण नाही, आम्हाला त्यातली थोडीफार येईल. आता इलेक्शन महत्त्वाचं आलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा देतो. खरं तर गुढेसारखा एक मित्र सकाळपासून मला लय फोन केलं, गुढे नलवडे, आज तुम्ही या लोक, त्यांना म्हटलं मी काय काय बघूया, कार्यक्रम तयारी केली आणि बाळासाहेबांचा बर्थडे बघता बघता एवढा मोठा चांगला झाला, मनापासून बरं वाटलं. कारण बाळासाहेब केव्हा बाहेरच येत नाही. आम्ही जायचं तर घरी चहालाच जायचं, नाहीतर आईस्क्रीम खायला जायचं. आणि त्याच्या चिरंजीवचा मला परवा फोन आला की बर्थडे, मी म्हणतो बर्थडे घेतला तर आपण चौकात घेऊया. बाळासाहेबांनी नाही, आज सकाळपर्यंत नाही होतो. मला परत पोर म्हणजे अरे बाबा तयार गडी झाला का नाही, परत मला उद्याचा फोन आला, नानाचा आला, अरे गडी कसा तरी आम्ही तयार केला आहे. सागरभाऊ तर दुपारपासून इकडे जायचं आहे. त्यामुळं मला बरं वाटलं, आनंद वाटला. पुन्हा एकदा मी बाळासाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. तुमच्या जे मनामध्ये असेल ते 100% घडो, ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि असे तुमच्यासारखे बाळासाहेब या शहरामध्ये अनेक घडो. कारण अजात शत्रू काय प्रत्येक जण नसतो, प्रत्येक माणसं खुनशी असतात. कदम साहेब काय ना काय डाव काढतील, पण हा गडी काय डाव काढण्यातला नाही, की सरळ मार्गी माणूस आहे. आणि सरळ मार्गी माणसाला एवढी तुम्ही लोक शुभेच्छा द्यायला आलाय, तर मला सुद्धा बरं वाटलं. बाळासाहेब, तुम्हाला मी पुन्हा एकदा पडळकर कुटुंबाच्या वतीनं, आमदार साहेबांच्या वतीनं खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय मल्हार.